महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana. या योजनेच्या लोकप्रियतेमुळे राज्यामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा येण्यास मोठी मदत झाली आहे. राज्यातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात म्हणून सरकारकडून लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये दर महिन्याला जमा केले जातात. विधानसभा निवडणुकांपूर्वी जाहीर झालेल्या या योजनेचा लाभ राज्यातील करोडो महिलांना मिळाला आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी अर्ज करेल त्याला योजनेचा लाभ मिळत होता. त्यामुळे अनेक अपात्र महिलांनी खोटे कागदपत्र दाखवून या योजनेचा लाभ घेतला होता. या संदर्भातील अनेक प्रकरणे समोर आली होती आणि याच कारणावरून विरोधकांकडून देखील सरकारला लक्ष्य करत आरोप केले गेले. दरम्यान याच संदर्भात आता एक धक्कादायक माहिती उघड झाली आहे. मुख्यमंत्री Ladki Bahin योजनेचा लाभ चक्क एका बांगलादेशी महिलेने घेतला आहे. तिच्या अकाउंटमध्ये 2 हप्ते देखील जमा करण्यात आले आहेत. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी कामठीपुरा भागात मोठी कारवाई केली आहे. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये आरोपी बांगलादेशी निघाल्यामुळे मुंबई पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत आणि त्यांनी घुसखोरांविरोधात मोठी कारवाई सुरू केली आहे. यातच हे बांगलादेशी नागरिक भारताचे खोटे रहिवासी कागदपत्रे बनवून सरकारी योजनांचा लाभ देखील घेत असल्याचं उघड होत आहे. मुंबई पोलिसांच्या क्राईम इंटेलिजन्स युनिटने कामठी भागात मोठी कारवाई करत बनावट कागदपत्रांसह भारतामध्ये बेकायदा राहणाऱ्या 5 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. यातीलच अटकेतील 23 वर्षीय महिला उर्मिला खातून हिला मुख्यमंत्री Ladki Bahin योजनेचा लाभ मिळत असल्याची माहिती आहे. तिला 1500 रुपयांचे 2 हप्ते देखील मिळाले आहे. मात्र या महिलेला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळाला म्हणजे ती भारतीयच असल्याचा दावा या आरोपी महिलेच्या वकिलांनी केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खास करून मुंबईमध्ये अनेक बेकायदेशीर बांगलादेशी नागरिक भारतीय बनून राहत असल्याची शक्यता आहे. हे बांगलादेशी नागरिक खोटे कागदपत्रे बनवून भारतीय बनतात आणि इतकंच नाही तर सरकारी योजनांचा देखील लाभ घेतात. ही बाब धक्कादायक आहे.